ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा येथील खंडेलवाल स्वीट मार्ट या मिठाईच्या दुकानाला गुरुवारी दुपारी भीषण आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने यामध्ये जीवितहानी टळली आहे. कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा परिसरात विजयनगरातील खंडेलवाल स्वीट मार्ट दुकानाला गुरुवारी दुपारी पावणे एकच्या सुमारास भीषण आग लागल्यानं आगीत दुकानातील मिठाईसह सामान जळून खाक झालंय. घटनास्थळी तातडीने कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन दलाच्या बंबाने पोहोचत अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण आणलं. गॅस सिलेंडरपर्यंत पोहोचलेल्या आगीत सुदैवाने सिलेंडरने पेट घेण्यापूर्वी अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवली, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. या आगीत जीवितहानी झालेली नाही हे सुदैवच म्हणावं लागेल. कल्याण डोंबिवली मनपाचे अग्निशमन दलाचे प्रमुख अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलंय की प्राथमिक माहितीनुसार देवघरातील दिव्यामुळे अथवा शॉर्ट सर्किटमुळे अथवा अन्य कशामुळे आग लागली हे तपासाअंती माहिती होईल. कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्रात वाढत्या आगीच्या घटना पाहता आता हॉटेल, दुकाने, रेस्टॉरंट, बारमध्ये आग नियंत्रणाच्या उपाययोजना केल्या आहेत की नाहीत यांची तपासणी करणं गरजेचं दिसून येत आहे. तसेच दुकाने, हॉटेल्स, धाबे, रेस्टॉरंटमधील अग्निशमन यंत्रणा उपाययोजना प्रश्न ऐरणीवर आल्याचं चित्र दिसतंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.